रातोरात एखाद्या व्यक्तीला अब्जोपती करोडपती बनवू शकतो. एखाद्या व्यक्तीची इतकी प्रसिद्धी त्याला मिळवून देऊ शकतो जो कुठलाच ग्रह, गुरु, शुक्र, बुध, कोणताही ग्रह त्याला नाही मिळवून देऊ शकत. कुठल्याही अशा व्यक्तीच्या आपण पत्रिकेमध्ये जर का rahu खूप स्ट्रॉंग पाहतो, अशा वेळेस अशा व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. रातोरात व्यक्ती संपूर्ण जगामध्ये फेमस होतो. मित्रांनो, असे काही कलाकार तुम्हाला पाहायला मिळत असतील. एखादा सिंगर असेल, एखादा डान्सर असेल, एखादा कलाकार असेल, एखादा ॲक्टर असेल किंवा एखादा सर्वसामान्य व्यक्ती असेल, तो सहज सोशल मीडियावरती प्रसिद्ध होतो. मित्रांनो, अशा वेळेस अशा व्यक्तींचा rahu त्यांना खूप मदत करतो, साथ देतो. अशा वेळेस नक्कीच त्या व्यक्तीची मेहनत देखील बऱ्याचदा कमी देखील असते, परंतु तरी पण त्या व्यक्तीला खूप यश मिळतं, सहजासहजी यश मिळतं. आज मी तुम्हाला काही गोष्टी नक्की सांगतोय ज्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रसिद्ध व्हायचं आहे, तुम्हाला म्हणतात ना जीवनामध्ये अचानक धनलाभ मिळवायचा आहे कुठल्याही प्रकारच्या, तर काही गोष्टींची काळजी नक्कीच घ्या. मित्रांनो, आपले भारताचे पंतप्रधान narendramodi यांना असा कुठला ग्रह आहे ज्या ग्रहाने उच्च पदावरती, पंतप्रधान पदावरती बसवलं, ते पद दिलं. अर्थात प्रत्येक व्यक्तीची मेहनत आहे, कष्ट आहे, इतक्या वर्षापासून स्ट्रगल प्रत्येक व्यक्ती ह्या क्षेत्रामध्ये करतोय, परंतु त्यांनाच पंतप्रधानाचं पद कसं मिळालं? मित्रांनो, एक असा कुठला ग्रह आहे ज्या ग्रहाने त्यांना ते पद मिळवून दिलं. तुम्ही म्हणाल सर्वांनी वोट दिले, वोटिंग दिलं, हे केलं, ते केलं, परंतु नक्कीच त्या व्यक्तीच्या काही सवयी असतात, त्या सवयी त्याचा rahu मजबूत करतात, स्ट्रॉंग करतात. रातोरात त्या व्यक्तीला संपूर्ण विश्वामध्ये, जगामध्ये प्रसिद्धी मिळवून देतो, त्या व्यक्तीला नावलौकिक देतो, मान सन्मान वाढवून देतो. मित्रांनो, असा हा ग्रह ना गुरु ना शुक्र ना बुध ना मंगळ, हा आहे rahu. मित्रांनो, वायफाय, इंटरनेट, सोशल मार्केटिंग ह्या सर्व गोष्टीचा फायदा, इलेक्ट्रॉनिक गोष्टींचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा फायदा narendramodi यांना खूप झाला आणि ह्या गोष्टीचा कारक आहे rahu. टोंट मारायची सवय काही लोकांना असते, चुगली करायची सवय असते, तर ही सवय सोडून टाका. ही सवय जर का जास्त वाढत असेल किंवा एखाद्याच्या पाठीमागे बोलत असाल, ह्याची गोष्ट त्याला सांगताय, त्याची गोष्ट त्याला सांगताय, कोणामध्ये भांडणं लावताय, ह्या अशा गोष्टीमुळे तुमचा rahu खराब होतो. मित्रांनो, rahu शुभ कशामुळे होतो हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. कुत्र्याला खायला देत जा, कुत्र्याला दूध, चपाती किंवा डॉग फूड खायला देत जा, त्यांची सेवा करा, त्यांच्याकरता त्यांची काळजी घेऊ शकता. मित्रांनो, ज्यांना, ज्या कुत्र्यांना कोण पाहणार नाहीये, जे स्ट्रीट डॉग आहेत, ज्यांना कोण बघणार नाहीये, ज्यांची अवस्था खराब आहे, त्यांची मदत करा. मित्रांनो, त्याच्यामुळे तुमचा rahu खूप स्ट्रॉंग व्हायला सुरू होतो.
मित्रांनो, आपल्या जवळपासच्या कोणत्याही जवळपासच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही त्या मंदिरात सेवा करा. कोणतंही धार्मिक स्थळ आहे, मठ आहे, मंदिर आहे, कुठल्याही ठिकाणी त्या ठिकाणची स्वच्छता करा. झाडू मारणे, तिकडची स्वच्छता करणे. तुमच्या जवळपासच्या रस्त्यावरती जरी तुम्हाला अशा काही गोष्टी दिसत आहेत, खिळा असेल, दगड असेल, रस्त्यामध्ये पडलेला आहे, तो साईडला काढून ठेवू शकता. त्याच्यामुळे rahu देव तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि जीवनामध्ये अचानक शुभ गोष्टी देखील घडायला सुरू होतात. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.